शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील व नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. संपूर्ण बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. ई केवायसी अभावी शेतकऱ्यांचे पावणे चार कोटींचे अनुदान पडून शेतकऱ्यांना तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर दोन वर्षापूर्वी झालेल्या सततचा पाऊस व अवकाळी पाऊस आणि गारपिटीने झालेल्या नुकसानीच्या मदतीपोटी राज्य सरकारने सहा हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी तीन कोटी पंच्याहत्तर लाख बत्तीस हजार रुपयांचा निधी देऊनही संबंधित शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे अनुदान पडून आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. ई केवायसी केली तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान जमा होणार आहे. सोयाबीन पीक पिवळे पडते, वेळीच उपाययोजना करा. अन्नद्रव्यांची कमतरता आणि रोगाचा प्रादुर्भावामुळे उद्भवते समस्या. जर पाहायला गेलं तर काही भागातून सोयाबीनचे पीक पिवळे पडत असल्याच्या तक्रारी कृषी विभागाकडे येत आहेत. सोयाबीन पीक उगवणीनंतर पिवळे पडण्याची अन्नद्रव्यांची कमतरता आणि रोगाचा प्रादुर्भाव अशी मुख्यतः दोन कारणे आहेत. शेतकऱ्यांनी यावर वेळीच उपाययोजना करणे आवश्यक आहे, अन्यथा पिकांच्या उत्पादकतेवर परिणाम होऊ शकतो. लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत सहा बदल, लाभार्थ्यांची यादी लवकरच होणार जाहीर. ऑगस्टमध्ये दोन महिन्यांचा हप्ता. जर पाहायला गेलं तर पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान पहिला हप्ता जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्यानुसार राज्य सरकारने कागदपत्रांमध्ये शिथिलता आणलेली आहे. त्यात आणखी शिथिलता देत आता ग्रामस्तरावरील समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्यांची रक्कम तीन हजार रुपये बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मराठवाडा विदर्भातील सिंचन प्रकल्पांसाठी सहाशे कोटी रुपये देवेंद्र फडणवीस. एकंदरीत जर पाहायला गेलं तर विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्पासाठी सहाशे कोटी रुपये, महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधारण्यासाठी चारशे कोटी रुपये, सर्वसमावेशक विकासासाठी इकॉनॉमिक कॉरिडॉरसाठी चारशे सहासष्ट कोटी रुपये, पर्यावरणपूरक शाश्वत कृषी प्रकल्पांसाठी पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये व मुंबई मेट्रोसाठी एक हजार सत्याऐंशी कोटी रुपयांचा निधी केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्रासाठी जाहीर झाला असल्याचे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा. जर एकंदरीत हवामान अंदाज पाहायला गेलं तर कोकण मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. तसेच उर्वरित राज्यात पावसाचा जोर काहीसा ओसरण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
पंधरा दिवसात उर्वरित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार जमा. जर सविस्तर पाहायला गेलं तर मागील वर्षी दोन हजार तेवीस मध्ये पीक विमा योजनेमध्ये सहभागी झालेल्या आणि पावसाअभावी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ देण्यास सुरुवात झालेली आहे. यापूर्वी सोयाबीन आणि मका पिकाच्या नुकसानीपोटी पंचवीस टक्के भरपाईची रक्कम तसेच पीक विम्याचा लाभ देण्यात आलेला होता. यामुळे आता खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील उर्वरित आठ पिकांच्या विमा भरपाईकडे शेतकऱ्यांच्या नजरा लागलेल्या असून येत्या पंधरा दिवसांमध्ये उर्वरित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता कृषी विभागाच्या सूत्रांकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज योजनेतील रखडलेली कर्जमाफी मिळण्याचा मार्ग झाला मोकळा. जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने दोन हजार सतरा मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये प्रोत्साहन अनुदानापासून पात्र पण तांत्रिक मुद्द्यामुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या हालचाली गतिमान केलेल्या आहेत. राज्य सरकारने त्यावेळची माहिती मागवलेली असून दोन दिवसांमध्ये जिल्हा बँकेकडे संबंधित शेतकऱ्यांची नावे पाठवण्याचे आदेश सहकार विभागाने दिलेले आहेत. त्यानुसार सुमारे बावीस हजार शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपयापर्यंतचा लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार जमा. जर पाहायला गेलं तर या योजनेचे शेतकऱ्यांना तीन हप्ते मिळाले असून आता शेतकरी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर होण्याची प्रतीक्षा करत आहेत. तसेच चौथ्या हप्त्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची तातडीने अंमलबजावणी सुरू केली असून योजनेच्या चौथ्या हप्त्याची रक्कम याच महिन्यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारने आपत्कालीन निधीमधून तात्पुरती रक्कम वापरण्याचा निर्णय घेतला असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी केवायसी करणे आवश्यक आहे. ई केवायसी केली तरच शेतकऱ्यांना या योजनेच्या चौथ्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. शेअर मार्केट संदर्भातील अपडेट. अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या दिवशी सेन्सेक्स निफ्टी घसरले, पण यामुळे झाली ब्याण्णव हजार कोटींची कमाई. जर पाहायला गेलं तर कॅपिटल गेन आणि एस टी टी वरील करवाढीमुळे अर्थसंकल्पाच्या दिवशी बाजारामध्ये घसरण झाली असल्याचे पाहायला मिळाले. बहुतांश क्षेत्रामध्ये विक्रीचा दबाव होता. आजच्या कामकाजाबद्दल बोलायचं झालं तर अजूनही विक्रीचा दबाव कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.